नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. NEET U G दोन हजार पंचवीस महाराष्ट्र स्टेट कोट्याचं शेड्यूल आलेलं आहे. प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत वेळापत्रक पोहोचलेलं आहे. वेळापत्रकासोबत यावर्षीचा फॉर्म नेमका कशा प्रकारे आहे, फॉर्ममध्ये कोणकोणते कॉलम विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी भरावे लागतात, फॉर्म भरण्यासाठी विद्यार्थ्यांकडे कोणकोणते डॉक्युमेंट आवश्यक आहेत, याविषयी डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओची लेंथ थोडीशी वाढणार आहे, परंतु विद्यार्थी आणि पालकांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. नेमका यावर्षीचा फॉर्म कशा प्रकारे आहे याविषयी चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. थेट विषयाला आपण सुरुवात करतोय. महाराष्ट्र सी ई टी सेलची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. ऑफिशियल वेबसाईटवर ॲडमिशन पोर्टल दोन हजार पंचवीस सव्वीस याच्यामध्ये आपल्यासाठीचा जो महत्त्वाचा टॅब आहे तो आहे NEET U G हा टॅब. याच्यावर क्लिक केल्यानंतर हा टॅब ॲक्टिव्ह झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि कॅप रजिस्ट्रेशन शेड्यूल आलेला आहे. शेड्यूल दोन टेबलमध्ये आलेला आहे. सध्या आपण डिस्कस करूयात की जो पहिला टेबल आलेला आहे रजिस्ट्रेशन संदर्भातला, रजिस्ट्रेशन संदर्भातला टेबल कशा प्रकारे आहे, रजिस्ट्रेशनच्या डेट कशा प्रकारे आहे त्याबद्दल. टेबल नंबर दोन जो आहे म्हणजे हे चॉईस फिलिंग किंवा त्याच्या डेट्स आलेल्या आहेत M B B S B D एसच्या, हे नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेल डिस्कशन करणार आहोत. परंतु सध्या आपल्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरणं गरजेचं आहे. ज्याही विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये M B B S, B D S, B M S, B H M S, B U M S, फिजिओथेरपीसह अन्य कोर्सेसला महाराष्ट्र राज्यातील स्टेट कोटा अंतर्गत येणाऱ्या गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये मेरिट बेसवर किंवा महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये जे काही इन्स्टिट्यूशनल कोट्याच्या सीट असतात त्या सीटवर ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा एकच फॉर्म असतो महाराष्ट्र स्टेट कोट्याचा, जो सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी भरावा लागतो. नोटीसमध्ये दिलेला आहे हा फॉर्म कोणकोणत्या कोर्सेससाठी विद्यार्थ्यांना भरायचा आहे. रजिस्ट्रेशन जे आहे महाराष्ट्राचं हे सगळ्या कोर्सेससाठी एकच आहे. बाकी नंतर जे आहे त्याच्यामध्ये डिवायडेशन ग्रुप पाडून केलं जातं, परंतु बेसिक रजिस्ट्रेशन जे आहे सगळ्या विद्यार्थ्यांना हेच या ठिकाणी करावं लागेल. रजिस्ट्रेशनची प्रमुख डेट जी आहे तर पहिला तक्ता आपण या ठिकाणी बघू शकता. रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत तेवीस सात दोन हजार पंचवीस आणि शेवटची डेट आहे तीस सात दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतो. याच वेळामध्ये विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचं आहे. खालच्या डेट ज्या आहेत ह्या तितक्या महत्त्वाच्या नाहीत. पहिला तक्ता सध्या आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. रजिस्ट्रेशन करत असताना पोर्टल नेमकं कशा प्रकारे आहे, कोणकोणती माहिती त्या ठिकाणी विचारलेली आहे ती सुद्धा आपण अगदी विस्तृत पाहूयात. म्हणजे कुठल्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे हे सुद्धा आपल्याला बघणं महत्त्वाचं आहे. नीट यू जीवर आपण जर क्लिक केलं तर या ठिकाणी लॉग इन अँड रजिस्ट्रेशन अशा प्रकारचा एक वर टॅब आपल्याला दिसतो. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पोर्टल आपल्या समोर येईल. या ठिकाणी बघू शकता, आपण पहिल्यांदा या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतोय तर न्यू युजर हा टॅब आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याला स्वतःला आधी रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागणार आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अगोदर सुरुवातीला काही बेसिक माहिती विद्यार्थ्यांना विचारलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम आणि मिडल नेम आणि या ठिकाणी सूचना दिलेली आहे फॉर नीट कॅन्डिडेट, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी नीट परीक्षा दिली आहे किंवा हेल्थ सायन्स कोर्सेससाठी तो पार्टिसिपेट करतोय आत्ता, त्या विद्यार्थ्यांनी the name should be as per the NEET application form. इथे जे नाव भरायचं आहे ते आपण नीट ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना जशा प्रकारचं नाव दिलेलं आहे अगदी तशा प्रकारचं नाव या ठिकाणी भरायचं आहे, अशी सूचना केलेली आहे. आणि लास्ट नेमच्या बाबतीत सुद्धा तीच सूचना केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर हा फॉर्म भरत असताना हा ईमेल I D त्यांनी आपल्याला मागितलेला आहे. हा शक्यतो विद्यार्थ्यांनी स्वतःचा ईमेल I D या ठिकाणी भरायचा आहे, कारण बाकीचे अपडेट्स कदाचित विद्यार्थ्याच्या त्या मेलवर येऊ शकतात. त्याच्यामुळे ईमेल I D विद्यार्थ्यांनी स्वतःचा भरायचा आहे आणि स्वतःचा या फॉर्मसाठीचा किंवा आपल्या प्रोफाईलसाठीचा पासवर्ड तयार करून घ्यायचा आहे. जो पासवर्ड विद्यार्थ्यांना या ठिकाणी तयार करायचा आहे, कन्फर्म तोच पासवर्ड खाली भरून आपला पासवर्ड निवडून या ठिकाणी सगळ्यात आधी स्वतःला रजिस्टर करायचं आहे. रजिस्टर केल्यानंतर जो मेल I D आपण भरलेला आहे त्या मेल I डीवर मेल कशा प्रकारे जातो तो थोडक्यात आपण पाहूयात. अशा प्रकारे तुमच्या मेलवर जे आहे ते अशा प्रकारे त्या ठिकाणी येणार आहे स्क्रीनवर तुमच्या व्हेरीफाय मेल. मग इथून व्हेरीफाय केल्यानंतर तुमचा मेल व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचा ईमेल पत्ता सत्यापित झाला आहे, अर्जाकडे परत जा. ईमेल व्हेरिफिकेशन झाल्यावर तुमच्या प्रोफाईलवर तुम्ही जाल आणि त्या ठिकाणी आणखी काही ॲडिशनल माहिती आपल्याला भरावी लागते. मग महाराष्ट्र डोमासाईल आहे का, पत्ता आपला, अशी काही ॲडिशनल माहिती त्या ठिकाणी विचारलेली जाते. ती ॲडिशनल माहिती भरल्यानंतर आपलं प्रोफाईल जे आहे ते त्या ठिकाणी तयार होत असतं. पुन्हा वेबसाईटकडे जाऊया. आपलं प्रोफाईल एकदा तयार झाल्यानंतर इथून प्रोफाईल विद्यार्थ्यांनी तयार केल्यानंतर विद्यार्थ्याला पुन्हा होम स्क्रीनवर यायचं आहे, नीट यू जीच्या टॅबवर यायचं आहे. पुन्हा लॉग इन रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपलं प्रोफाईल तयार झाल्यानंतर आता आपण ऑफिशियली या ठिकाणी रजिस्टर्ड झालेलो असो. मग जो मेल I D आपण दिलेला आहे तो मेल I D या ठिकाणी भरायचा आहे. जो पासवर्ड आपण निवडलेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी भरून साइन इन केल्यानंतर पोर्टल कशा प्रकारे आपल्या समोर दिसणार आहे ते सुद्धा थोडक्यात पाहूया. आपल्या समोर साइन इन केलं, या ठिकाणी रजिस्टर्ड करून साइन इन स्वतःला केल्यानंतर जे पुढचं पोर्टल आहे ते आपल्या समोर अशा प्रकारचा पॅनल त्या ठिकाणी दिसतो आहे.
हा पॅनल आपल्याला दिसतो आहे. तर याच्यानंतर आपल्या प्रोफाईलमध्ये जर काही चुका झाल्या असतील, आपलं नाव चुकलं असेल किंवा आणखी काही बदल करायचा असेल तर एडिट प्रोफाईलचा सुद्धा या ठिकाणी ऑप्शन दिलेला आहे. या ठिकाणावर आपण एडिट सुद्धा करू शकतो आपलं प्रोफाईल. सगळं करेक्ट झाल्यानंतर या ठिकाणी दुसरा जो बॉक्स दिलेला आहे सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचे ऑप्शन आपल्याला येतात. आता आपण मेडिकल अँड आयुष एज्युकेशनसाठी रजिस्ट्रेशन करतोय आणि याच्यामध्ये मेडिकल आणि आयुषमध्ये बरेचसे टॅब आपल्याला या ठिकाणी दिसतील, परंतु आपल्यासाठी आत्ता रजिस्ट्रेशन करण्यासाठी हा टॅब महत्त्वाचा आहे, Bachelor of Medical and AYUSH Education. याच्यावर विद्यार्थ्यांनी क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जो आहे तो अशा प्रकारचा जे काही पॅनल आहे ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. मग या ठिकाणी आपल्याला स्वतःला पुढची माहिती जी आहे आपली ती भरायची आहे. मग आपल्याला इथे आपलं पूर्ण नाव भरायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नीटचा रोल नंबर भरायचा आहे, नीटचा ॲप्लिकेशन भरायचा आहे, आपला मोबाईल नंबर भरायचा आहे आणि या ठिकाणी mobile send O T P दाबून मोबाईल नंबरवर आपल्या ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी एंटर करायचा आहे. तो ओ टी पी व्हेरीफाय करून सेव्ह अँड नेक्स्टला जायचं आहे. असं ही स्टेप केल्यानंतर तुमचा फॉर्म अशा प्रकारे दिसेल. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सुरुवातीला ईमेल व्हेरीफाय झाला म्हणजेच आपला फॉर्म सबमिट झाला अशा प्रकारे विद्यार्थ्यांचा समज होऊ शकतो, परंतु ईमेल व्हेरीफाय झाल्यानंतर सुद्धा बाकीच्या संपूर्ण स्टेप आहेत. संपूर्ण फॉर्म जर आपण बघितला यावर्षीचा सीईटी सेलचा काउन्सिलिंग प्रोसेसचा जो फॉर्म आहे तो टोटल आहे या ठिकाणी बघू शकता बारा स्टेप आपल्याला दिलेल्या आहेत. बारा स्टेप आपल्याला या ठिकाणी कंप्लीट करायचे आहेत. आता एका विद्यार्थ्याचं मी हे घेतलेलं आहे, त्यांनी इथपर्यंत त्याचा फॉर्म कंप्लीट केलेला आहे, बाकीच्या स्टेप त्यांनी सोडलेले आहेत ते रेडमध्ये आहेत. परंतु जेव्हा सगळं ग्रीन होईल त्यावेळेसच विद्यार्थ्याचा ऑफिशियली पूर्ण फॉर्म त्या ठिकाणी सबमिट झालेला असेल. काय काय माहिती विचारलेली आहे, नीट इन्फॉर्मेशन जे आहे आपण नीटचा रोल नंबर आणि ॲप्लिकेशन फॉर्म आणि मोबाईलवर ओ टी पी घेतल्यानंतर ही स्टेप आपली कंप्लीट होईल. त्याच्यानंतर दुसरी स्टेप आहे पर्सनल इन्फॉर्मेशन. पर्सनल इन्फॉर्मेशनमध्ये आपल्याला काय काय विचारलेलं आहे या ठिकाणी ऑटोमॅटिक हे नाव येणार आहे जो आपण सुरुवातीला नीटच्या मार्कशीटनुसार भरलेलं. त्याच्यानंतर वडिलाचं नाव विचारलेलं आहे, हे सुद्धा आपल्या नीटच्या मार्कशीटनुसार किंवा दहावीच्या मार्कशीटवर जशा प्रकारे आहे तशा प्रकारे तुम्ही भरू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी आईचं नाव विचारलेलं आहे, त्याच्यानंतर तुमचं जेंडर विचारलेलं आहे, मेल फिमेल किंवा अदर. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक तुम्ही अगोदर प्रोफाईल क्रिएट करताना भरलेली आहे. ईमेल I D सुद्धा तुम्ही अगोदर प्रोफाईल क्रिएट करताना दिलेला आहे. अल्टरनेट मोबाईल नंबर या ठिकाणी विद्यार्थी आपल्या पॅरेंट्सचा नंबर या ठिकाणी देऊ शकतात. त्याच्यानंतर आधार कार्ड नंबर विद्यार्थी या ठिकाणी देऊ शकतात. आणि एक नवीन ॲडिशन यावर्षी पाहायला मिळत आहे, अपार I D.
आता अपार आय डीच्या बाबतीत या ठिकाणी जर आपण बघितलं तर कसल्याही प्रकारचं कंपल्शन त्या ठिकाणी केलेलं नाही. या ठिकाणी बघू शकता की ज्या ज्या गोष्टींवर अशा रेड स्टार आलेला आहे ती माहिती आपल्याला कंपल्सरी भरायची आहे आणि ज्या ज्या याच्यावर माहितीच्या समोर त्याच्यावर रेड स्टार आला नसेल तर ती माहिती मॅन्डेटरी नाही. परंतु पहिल्या दिवशी जेव्हा आपण रजिस्ट्रेशन करायला आम्ही ट्राय केलेलं होतं तर हा अपार I D टाकल्याशिवाय फॉर्म पुढे जात नव्हता, परंतु ही टेक्निकल एरर असू शकतं, एक दोन दिवसामध्ये किंवा ते सॉल्व्ह सुद्धा होऊ शकतं. जर फॉर्म पुढे जात नसेल तर या ठिकाणी सध्या तुम्ही आधार नंबर जो भरलाय, अपार I D तुमच्याकडे नसेल तर या ठिकाणी आधार नंबर टाकून फॉर्म पुढे नेण्याचा प्रयत्न करा आणि पेमेंटच्या स्टेपपर्यंत फॉर्म घेऊन जा. तोपर्यंत सीईटी सेलचं काही ना काही अपडेट येऊ शकतं अपार I D विषयी आणि त्याविषयीचा टेक्निकल एरर त्या ठिकाणी दूर होऊ शकतो. परंतु अपार I D compulsory आहे का, तर फॉर्म जर आपण व्यवस्थित बघितला तर या ठिकाणी अपार आय डीवर कंपल्शनचं जे आहे ते चिन्ह आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा अपार I D नाही त्यांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. त्याच्यानंतर परमनंट ॲड्रेस जो आहे आपल्या आधार कार्डवरचा तो आपल्याला या ठिकाणी भरायचा आहे. जिल्हा, तालुका वगैरे सगळं विचारलेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा जो स्टेप आहे ती आहे रिझर्वेशनची, म्हणजेच कॅटेगरी संदर्भात आपण कुठल्या आरक्षणाचा लाभ घेणार आहोत त्या संदर्भात. रिझर्वेशनमध्ये पहिला जो आहे उमेदवाराला एन आर आयसाठी अर्ज करायचा आहे का? नो. त्याच्यानंतर ओ सी I card धारक आहे का? याही ठिकाणी नो. हे फक्त फॉरेनला राहणाऱ्या महाराष्ट्रीयन मुलांसाठीचे ऑप्शन आहेत. त्याच्यानंतर आपली नॅशनॅलिटी विचारलेली आहे. त्याच्यानंतर उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवास आहे का, म्हणजेच विद्यार्थ्याचं डोमेसाईल सर्टिफिकेट महाराष्ट्राचा आहे का, अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. या ठिकाणी यस. कॅटेगरी, आपली कॅटेगरी जी काय आहे ती विद्यार्थ्यांनी या ठिकाणी भरायची आहे. त्याच्यानंतर आता हा विद्यार्थी ज्याचा फॉर्म मी स्क्रीनवर घेतलेला आहे, हा विद्यार्थी जो आहे ओपन कॅटेगरीचा आहे, त्यामुळे त्याला ॲडिशनल माहिती या ठिकाणी विचारलेली नाही. परंतु तुम्ही जर त्या तुमची कॅटेगरी दुसरी सिलेक्ट केली किंवा तुम्ही कॅटेगरीचे विद्यार्थी आहात, समजा एखादा विद्यार्थी ओबीसीचा आहे, त्यांनी ओबीसी सिलेक्ट केल्यानंतर त्याला तीन प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात आहेत. एक आहे तुमच्याकडे cast certificate आहे का, जातीचा दाखला आहे का, असा प्रश्न त्या ठिकाणी विचारला जातोय. आणि याच्या खाली ऑप्शन दिलेले आहेत yes applied but not received, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याकडे नसेल आत्ता सध्या फॉर्म भरताना, परंतु त्यांनी अप्लाय केलेला आहे, त्याची पावती त्याच्याकडे आहे, तर तो पावतीचा नंबर टाकून सुद्धा फॉर्म भरू शकतो. आणि ज्या विद्यार्थ्यांकडे cast certificate आहे त्यांना पुन्हा cast certificate नंबर सुद्धा विचारलेला आहे. cast certificate नंबर जो आहे तो आपल्या कास्ट सर्टिफिकेटवरचा जो आउटवर्ड नंबर आहे ते विद्यार्थी या ठिकाणी भरू शकतात.
कास्ट सर्टिफिकेटच्या बाबतीत. त्याच्यानंतर मग तुमचं तुम्हाला जर व्हॅलिडिटी लागत असेल, तुम्ही तशा प्रकारची कॅटेगरी भरली आणि त्या कॅटेगरीला व्हॅलिडिटीची आवश्यकता असेल तर तुम्हाला जात वैधता प्रमाणपत्र आहे का असा प्रश्न विचारलेला आहे. पुन्हा मग जात वैधता प्रमाणपत्राचा क्रमांक, त्याच्यावर व्ही सी नंबर जो आहे तो व्हॅलिडिटीचा असतो. परत ते कोणत्या जिल्ह्यातून कोणत्या तालुक्यातून काढलेला आहे असे काही नॉमिनल प्रश्न आहेत जे आपल्या सर्टिफिकेटवर सगळी माहिती अवेलेबल आहे. पुन्हा नॉन क्रिमिलेअर अवेलेबल आहे का असाही प्रश्न विचारलेला आहे. सर्टिफिकेटच्या बाबतीत दोन ऑप्शन येत आहेत, एक आहे येस किंवा अप्लाइड बट not received. ज्या विद्यार्थ्यांकडे आत्ता नाहीये परंतु त्यांनी अप्लाय केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये येणार आहे, त्या विद्यार्थ्यांसाठी ही एक अतिशय चांगली बातमी आहे की रिसिप्टवर सुद्धा हा फॉर्म विद्यार्थी कंटिन्यू करू शकतो. cast certificate नंबर विषयी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे प्रश्न येतात की कुठला नंबर टाकायचा आहे, ते आउटवर्ड नंबर जो असतो तो टाकायचा आहे किंवा तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर आउटवर्ड नंबर नसेल तर व्हॅलिडिटी बघा, व्हॅलिडिटीवर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा बेरिंग नंबर ज्या ठिकाणी लिहिलेला असतो त्याच्यावरचा तो नंबर टाकू शकता किंवा कास्ट सर्टिफिकेटचा कुठलाही एखादा नंबर जो आहे तो तुम्ही या ठिकाणी पुट करू शकता. त्याच्यानंतर आपलं वार्षिक उत्पन्न विचारलेलं आहे कुटुंबाचं. त्याच्यानंतर निवासाचं क्षेत्र, निवासाच्या क्षेत्रामध्ये महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, आपण कुठल्या भागात राहतोय त्याविषयी त्यांनी माहिती घेतलेली आहे. त्याच्यानंतर काही प्रश्न ॲडिशनल या ठिकाणी दिलेले आहेत. तुम्ही पी डब्ल्यू डी आहात का, असेल तर विद्यार्थी येस करेल, नसेल तर नो करेल. त्याच्यानंतर उमेदवार अनाथ आहे का, ऑर्फन आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. त्याच्यानंतर तुम्ही धार्मिक अल्पसंख्याक कोट्याचा दावा करायचा आहे का. महाराष्ट्राचा विचार केला तर दोन प्रकारच्या मायनॉरिटीज आहेत. एक आहे रिलिजियस मायनॉरिटी ज्याला आपण धार्मिक अल्पसंख्याक म्हणतो आणि दुसरा आहे लिंग्विस्टिक मायनॉरिटी. महाराष्ट्रामध्ये रिलिजियस मायनॉरिटीमध्ये कोण कोण येतात, विशेषतः मुस्लिम. त्यांना वाटलं मुस्लिम समाजाच्या विद्यार्थ्याला तो मायनॉरिटी येस करू शकतो. त्याच्यानंतर जैन, त्याच्यानंतर ख्रिश्चन हे विशेषतः मायनॉरिटीमध्ये येतात महाराष्ट्र राज्यामध्ये. त्याच्यानंतर लिंग्विस्टिक मायनॉरिटीमध्ये कोणते विद्यार्थी येतात, ज्यांच्या टी सीवर विशेषतः हिंदी, सिंधी, गुजराती टी सीवर यापैकी मातृभाषा असेल तर लिंग्विस्टिक मायनॉरिटीचा सुद्धा विद्यार्थी क्लेम करू शकतो. तर अशा प्रकारे मायनॉरिटी संदर्भात काही प्रश्न विचारलेले आहेत जे अगदी इझी आहेत, जे आपल्याला सहज भरता येतील. त्याच्यानंतर पुढची स्लाइड जी आहे, पुढची काय माहिती आहे ती बघूया. पुढे विचारलेलं आहे क्वालिफिकेशन डिटेल. रिझर्वेशन झाल्यानंतर क्वालिफिकेशन डिटेलवर आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपली दहावी आणि बारावीची जी पूर्ण माहिती आहे ती विचारलेली आहे. म्हणजेच काय काय आहे दहावीमध्ये, दहावी कधी पास झालात हा प्रश्न आहे. त्याच्यानंतर दहावीला समतुल्य भाषांपैकी एक, त्या ठिकाणी जर क्लिक केलं तर तीन चार भाषा येतात, जसं की उर्दू आहे, अरेबिक आहे. तुमच्या या ज्या भाषा दिलेल्या आहेत त्या भाषेपैकी एक भाषा तुमच्या अभ्यासाला होती किंवा तुमच्या सर्टिफिकेटवर असेल तर येस करायचं आहे. वरील भाषांपैकी एकही नसेल तर नो, नन करा. शक्यतो सगळ्या विद्यार्थ्यांना ह्या भाषा नसतात, त्याच्यामुळं ननच ऑप्शन येईल. एखाद्याचा असेल तर तो विद्यार्थी येस करू शकतो. दहावी कोणत्या राज्यातून उत्तीर्ण झालात, त्याच्यानंतर दहावी कुठल्या जिल्ह्यातून आपण उत्तीर्ण झालो, पास झालो, दहावी कुठल्या तालुक्यातून पास झालोय, त्याच्यानंतर दहावीचा बोर्ड कोणता होता, बोर्ड म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्ड किंवा सी बी एस ई इत्यादी. तिथे जे ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी एक ऑप्शन आपण निवडू शकतो, जो काही आपला बोर्ड आहे. हे झालं दहावीचे डिटेल भरून घेतले. त्याच्यानंतर बारावीचे डिटेल थोडेसे डिटेल आणि विस्तृत भरून घेतलेले आहेत. पी सी बीचे मार्क्स सुद्धा भरून घेतले आहेत, कारण पी सी बीचा ग्रुपिंग क्रायटेरिया या ठिकाणी चेक केला जातो. तर बारावीचे जे मार्क्स आहेत तर या ठिकाणी काय काय विचारलेलं आहे बारावीच्या बाबतीत. पहिला आहे बारावीच्या मार्कशीटनुसार आपल्याला पुन्हा एकदा आपलं नाव या ठिकाणी टाईप करावं लागणार आहे. बारावी समतुल्य परीक्षा पास फेल असा ऑप्शन येतोय. त्याच्यानंतर बारावी कधी पास झाला, त्याच्यानंतर बारावीचा रोल नंबर, रोल नंबर आपल्या मार्कशीटवर अवेलेबल असतो. त्याच्यानंतर बारावी कुठल्या राज्यातून पास झालात, बारावी कुठल्या जिल्ह्यातून पास झालात, बारावी कुठल्या तालुक्यातून पास झालात, त्याचबरोबर बारावीचा बोर्ड कोणता आहे. त्याच्यानंतर मग या ठिकाणी आपल्याला फिजिक्सचे मा-, किती मार्क्स आहेत, फिजिक्समध्ये किती पैकी, केमिस्ट्रीमध्ये किती मार्क्स आहेत, बायोलॉजीमध्ये किती मार्क्स आहेत, इंग्लिशमध्ये किती मार्क्स आहेत, हा चार विषयाचा डाटा या ठिकाणी भरायचा आहे. त्याच्यानंतर हे चार विषयाचा डाटा भरल्यानंतर P C B total, P C B E total, P C B percentage, P C B E percentage हे ऑटोमॅटिक कॅल्क्युलेट होऊन त्या ठिकाणी येत असतं. बाकी हे सुद्धा बेसिक डिटेल आहेत. हे दहावी बारावीचं मार्कशीट आपण आपल्यासमोर ठेवून भरू शकतो. त्याच्यानंतर पुढची स्लाइड आहे की पॅरलल रिझर्वेशन, की जी कॅटेगरी आहे त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला आणखी काही आपल्याकडे रिझर्वेशनचे दावा आपल्याला करायचा आहे का, त्या संदर्भातले डॉक्युमेंट असतील तर आपण तशा प्रकारचा दावा त्या ठिकाणी करू शकतो. नेमकं काय काय माहिती आहे ते सुद्धा आपण थोडक्यात पाहूया. पॅरलल रिझर्वेशनमध्ये पहिला जो कॉलम दिलेला आहे तो आहे four point seven, four point eight. शक्यतो या क्रायटेरियामध्ये महाराष्ट्र राज्यातील खूप कमी विद्यार्थी आहेत. हा नेमका क्रायटेरिया काय आहे याच्याविषयीची डिटेल पी डी एफ जी आहे ती आपण आपल्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये दिलेली आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंक डाउनलोड केली नसेल ऑनलाईन ॲप्लिकेशन तर तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे कट ऑफ्स हे संपूर्ण अपडेट्स तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहेत. म्हणजेच या ठिकाणी फ्री बुकलेट ठेवलेले आहेत. स्टेट कोट्याचे सगळे कट ऑफचे बुकलेट तुम्हाला पाहायला मिळतील, ऑल इंडिया कोट्याचे कट ऑफचे बुकलेट पाहायला मिळतील, अदर स्टेटचे कट ऑफचे बुकलेट पाहायला मिळतील. त्याच्यानंतर जे काही अपडेट आहेत, जसे काही महत्त्वाची माहिती आहे ती न्यूज आणि अलर्ट सेशनमध्ये आपण त्या ठिकाणी देत असतो. त्याचबरोबर फॉर्मसाठी जी काही महत्त्वाची माहिती आहे, आत्ता फॉर्म सुरू झालेला आहे, यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या माहितीचे जे काही डिटेल आहेत ते सुद्धा आपण एक फ्री बुकलेटमध्ये एक वेगळं section Maharashtra C E T form या सेक्शन खाली त्या ठिकाणी करणार आहोत. त्याच्यामध्ये पी डी एफ तुम्हाला पाहायला मिळतील. Four point seven, four point eight नेमकं काय आहे, त्याचबरोबर डोमेसाईल सर्टिफिकेट कशा प्रकारे असायला पाहिजे याविषयी डिटेल विस्तृत माहिती तुम्हाला याच्यामध्ये फ्रीमध्ये पाहायला मिळेल. त्याचबरोबर डेट्सचे अपडेटसुद्धा पाहायला मिळतील. त्याच्यानंतर पेड काउन्सिलिंग कोर्सेससुद्धा ऑनलाईन लॉन्च केलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल संपूर्ण डिटेल पाहून ते विद्यार्थी जॉईन करू शकतात. त्यांच्यासाठी वेगळा ग्रुप ऑनलाईन कोर्समध्ये बनवलेला आहे. ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुख्य विषयाकडे येऊयात. बाकी स्पेसिफाईड रिझर्वेशनचे काही विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं स्पेसिफाईड रिझर्वेशनमध्ये काय काय आहे, पहिला आहे डी वन डिफेन्स असेल, एखाद्या विद्यार्थ्याचे पालक डिफेन्समध्ये सर्व्हिस देत असतील तर त्यांच्यासाठी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सीट राखीव ठेवल्या जातात. डी वनमध्ये कोण येतं? ज्या विद्यार्थ्याचे पालक एक्स सर्व्हिसमॅन असेल, डिफेन्समध्ये एक्स सर्व्हिसमॅन असतील ते विद्यार्थी येतात डी वनमध्ये. डी टू ज्या विद्यार्थ्याचे पालक डिफेन्समध्ये आहेत आणि आत्ता सध्या करंट सर्व्हिस चालू आहे, रिटायर झालेले नाहीत ते डी टू. डी थ्री ज्या विद्यार्थ्याचे पालक महाराष्ट्र राज्याबाहेरचे आहेत परंतु डिफेन्सची सर्व्हिस सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये देत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी डी थ्री. या विद्यार्थ्यांना डिफेन्सचं सर्टिफिकेट त्यांच्या त्यांच्या हायर ऑथॉरिटीकडून मिळवावं लागणार आहे. त्याचबरोबर डिफेन्सचे जे विद्यार्थी आहेत त्यांना डिफेन्सचं सर्टिफिकेट आणि पालकांचं डोमासाईल सुद्धा त्या ठिकाणी द्यावं लागतं ॲडमिशनच्या वेळेस. डिफेन्सच्या विद्यार्थ्यांना पालकांचं डोमासाईल कंपल्सरी त्या ठिकाणी द्यावं लागतं. त्याच्यानंतर पुढे आहे महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर. महाराष्ट्र राज्यांनी महाराष्ट्र कर्नाटका सीमावर्ती भाग जो आहे तेथील गावातील विद्यार्थ्यांसाठी Maharashtra government M B B S कॉलेजमध्ये महाराष्ट्र कर्नाटक बॉर्डर हा एक कोटा ठेवलेला आहे. याचं बेनिफिट घेण्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्युमेंट त्या ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डरवर राहत असल्याचं सर्टिफिकेट, त्याचबरोबर विद्यार्थ्याच्या लिव्हिंग सर्टिफिकेटवर मदर टंग मराठी असल्याचा पुरावा, अशा प्रकारचे काही पुरावे मागितले जातात. एम के बी साठीचा सेपरेट डाटा जो आहे सी ई टी सेलच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर हिली एरिया, बरेचसे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये हिली एरियामध्ये येतात. महाराष्ट्र शासनाने काही तालुके डोंगरी विभाग म्हणून घोषित केलेले आहेत. त्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना बेनिफिट देण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील एम बी बी एस कॉलेजेसमध्ये हिली एरियाच्या काही सीट राखीव ठेवलेल्या असतात. हिली एरियामध्ये काय काय क्रायटेरिया आहेत ते सुद्धा थोडक्यात समजून घेऊयात की हिली एरियामध्ये तो तालुका जो आहे तो महाराष्ट्र शासनाने हिली म्हणून घोषित केला पाहिजे. त्याचबरोबर त्या विद्यार्थ्याचं दहावी, बारावी किंवा दोन्हीपैकी एक कोर्स त्या हिली एरियामधून झाला पाहिजे. त्याचबरोबर याही विद्यार्थ्यांना पालकाचं डोमासाईल लागतं, त्या पालकांचं डोमासाईल सुद्धा ह्याच एरियातलं असणं गरजेचं आहे. हिलीचं रिझर्वेशन जे आहे गव्हर्नमेंट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये आहे. बाकी कुठल्याही कोर्सेसला हिलीचं रिझर्वेशन आपल्याला सध्या तरी पाहायला मिळत नाही. यावर्षीच्या सीट मॅट्रिक्समध्ये जर चेंजेस झाले तर तसे चेंजेस आपण डिस्कस करू शकता. हा एक त्याच्या पुढचा भाग आहे पॅरलल रिझर्वेशनचा. आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप आहे कोर्सेस. मग आपण ज्या आपल्या मार्क्सनुसार ज्या ज्या गोष्टींना एलिजिबल आहेत ते कोर्सेस आपल्याला त्या ठिकाणी दिसतील. म्हणजे M B B S, B D S, AYUSH, allied म्हणजे फिजिओथेरपीसह अन्य therapy courses. Save and next केल्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं येतं ॲप्लिकेशन फॉर्म फीस, ॲप्लिकेशनची फीस फॉर्म. तर आता फीस भरण्यावर तीन ऑप्शन आहेत. पहिला ऑप्शन आहे ज्या विद्यार्थ्यांना फक्त मेरिट बेसवर ॲडमिशन घ्यायचं आहे, कुठल्याही प्रकारच्या मॅनेजमेंट कोट्याला जायचं नाही, तो विद्यार्थी निवडेल स्टेट कोटा. एक हजार रुपये फॉर्मची फीस होईल. ज्या विद्यार्थ्याला फक्त मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचे म्हणजेच ओपन कॅटेगरीची जी फीस आहे त्याला गुणिले तीन, ती त्या कॉलेजची मॅनेजमेंट कोट्याची फीस असते. मॅनेजमेंट कोट्याच्या सीट ज्या आहेत महाराष्ट्र राज्यातील सगळ्या कोर्सेसच्या प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला असतात. मॅनेजमेंट कोटा जायचा, ज्या विद्यार्थ्याला मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी पाच हजार भरायचे. सेपर साईड ज्या विद्यार्थ्याला दोन्ही कोट्यासाठी अप्लाय करायचे, दोन्ही ऑप्शन घ्यायचे आहेत, अशा विद्यार्थी सहा हजार फीस भरून फॉर्म सबमिट करू शकतो. सहा हजार फीस भरा, दोन्ही ऑप्शन तुमच्यासाठी अवेलेबल होतील. सेपर साईडला बोथ ऑप्शन निवडा, म्हणजे तुम्हाला पुढं जास्त कॉम्प्लिकेशन त्या ठिकाणी येणार नाही. तर हा होता महाराष्ट्र राज्याचा सीईटी सेलचा डिटेल फॉर्म आपण घेतलेला आहे. अशाच प्रकारचे अपडेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते सुद्धा ॲपमध्ये अपडेट करणार आहोत. ॲप डाउनलोड केला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची लिंक आहे. जर तुम्हाला वाटलं तर आमचा पेड काउन्सिलिंग कोर्स जो आहे ऑनलाईन तो डाउनलोड करून घेऊ शकता. झूमद्वारे आपण रेग्युलर या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहोत. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.